पावसामध्ये गरमागरम Masoor चे sambare. मसूर गरम असल्यामुळे थंडीत आणि पावसात खरं तर जास्त करून खाल्ला जातो. उष्णतावर्धक आहे. मसूरला अशी एक अप्रतिम चव असल्यामुळे सूपसारखं पियायला पण मजा येते.
One, two, three, four.
मसूरच्या सांबारासाठी लागणारे साहित्य: मसूर मोड आलेले, एक रात्र भिजवून एक दिवस पूर्ण बांधून ठेवले. मालवणी पद्धतीचं झटपट होणारं अर्धा कांदा, सात आठ लसूण पाकळ्या, अर्धा इंच आले, अर्धी वाटी ओले खोबरे, थोडी कोथिंबीर, फोडणीसाठी चिरलेला कांदा, लसूण ठेचलेला, कडीपत्ता, मीठ, मालवणी मसाला, हळद. शॉर्टकटमध्ये झटपट होणारे आपले Masoor चे sambare. आता कांदा खोबरा मालवणी वाटण नेहमीप्रमाणे आपण छान असं लाल होईपर्यंत तेलामध्ये परतून घेणार आहे. कांदा, आले, लसूण आणि खोबरे, कोथिंबीर आणि मीठ थोडंसं कांद्याबरोबर टाकलं की कांद्याला एक वाटणाला चव येते चांगली. लाल रंगावर परतून झालं आहे वाटण. वाटण एकीकडे वाटेपर्यंत आपण फोडणी देऊया. तेल घातलं आहे साधारण मोठे दोन चमचे. त्याच्यामध्ये आपण जिरं घालणार आहोत. तुम्हाला राई चालत असेल तर घातली तरी चालेल. अर्धा चमचा जिरे, जिरे तडतडले की कांदा, ठेचलेला लसूण आणि थोडी कोथिंबीर, कडीपत्ता घालून फोडणी छान अशी खरपूस परतून घेणार आहोत. त्यानंतर आपला मालवणी मसाला दीड चमचा, हळद अर्धा चमचा आणि मसूर आपले घालून छान परतून घेणार आहे. आणि शिजण्यासाठी आपण गरम पाणी थोडंसं, किती आपल्याला रस्सा पातळ हवा आहे ते घालून घेणार आहोत. अगोदरच गरम पाणी घालून घ्यायचं, कारण एकदा वाटण वगैरे घातल्यानंतर घट्ट पातळ करण्यासाठी वरून पाणी नाही घालायचं, रस्सा बेचव होतो, कोणताही असू दे मग तो.
साधारण तीन वाट्या पाणी घातलं आहे. नंतर छान उकळलं की मी वाटणाबरोबर थोडं पाणी अजून ॲड करणार आहे आणि झाकण ठेवून, झाकणावर पाणी ठेवून वाफेवर मसूर शिजवून घेणार आहे. एक दहा मिनटानंतर आपण चेक करूया मसूर शिजला का. मसूर लवकर शिजतो, वेळ लागत नाही, त्यामुळे कुकरमध्ये वगैरे शिजवायची गरज नाही. आणि साधारण एक सात ते आठ मिनटामध्ये आपला मसूर बघा परफेक्ट शिजला आहे. आता आपण वाटण घालणार. वाटण घातल्यानंतर मिक्सर धुवून पाणी ॲड करून किती हवा तेव्हा तेवढा तुम्ही आत्ता गरम पाणीच ॲड करायचं आहे. पातळ रस्सा करून घ्या आणि झाकण ठेवून परत चांगलं पाच ते सात मिनटं वाफ काढून घ्या. चांगली उकळी येऊ दे. वाटण पाणी घातलं आहे मी मिक्सर धुवून आणि चांगलं उकळलं की झाकण ठेवून झाकणात पाणी ठेवून थोडीशी वाफ काढून घेणं पाच पाच एक मिनटामध्ये. मसूरचं सांबार आहे ना झटपट तयार होतं, तो शिजतो लवकर आणि तयारी करायला एक पाच मिनटं आणि शिजायला प पकडा दहा मिनटं, म्हणजे पंधरा मिनटात हे सांबार झटपट तयार होतं. आयत्या वेळी राईसबरोबर खाऊ शकता, भाकरीबरोबर खाऊ शकता आणि सूप म्हणून पिऊ शकता. नुसतं गरमागरम. पावसाळ्यात शेतीची कामं असतात, पावसात भिजून केली जातात, त्यावेळी असे मालवणात रस्से बनवले जातात आणि त्याचा आस्वाद घेतला जातो, कारण प्रकृतीसाठी सुद्धा हे औषधी आहेत. आता गार्निशिंगवरून आपण कोथिंबीर घालणार आहोत. आपलं मसूरचं सांबार तयार आहे. वात, सांधेदुखी, पोटाचे आजार आणि थंडी वाटली असेल तर हे सांबार तुम्ही करून प्या.